नमस्कार मित्रांनो, welcome to BarvESTv. आज होती भेळ भत्ता खायची इच्छा, तर मी आलेलो आहे आता दसकला. जे भेळ भत्ता जे सेंटर आहे ते आहे महालक्ष्मी मंदिर शेजारी. तर चला बघूया आपण काय आहे तिकडं. भाऊ, एक video बनवू का आपल्या ह्याचा भेळ भत्त्याचा? video बनवू का? video बनवू का? video एक चालेल, एक 20चा बनव ना मला. youtuber ना भाऊ. तुम्ही बघू शकता मित्रांनो, त्यांच्याकडे जे जे मटेरियल अवेलेबल आहे ते टाकतात त्याच्यामध्ये. कांदा वगैरे एकदम फ्रेश कापलेला राहतो, लेमन पण देतात ते. आणि हे तुम्ही बघू शकता एकदम फ्रेश मुरमुरे आहे. ते मुरमुरे एकदम म्हणजे कुरकुरीत लागतात. तर तुम्हाला जेव्हा पण यायचं असेल तुम्ही दसकला महालक्ष्मी मंदिर शेजारी येऊ शकता. ते बघू शकता काका खूप वर्षापासून इथं भेळभत्ता वगैरे बनवता आणि इथला भेळभत्ता जेल रोडवाल्याने एकदा नक्की टेस्ट करायला पाहिजे. सो स्टे ट्यून. बाकी तुम्ही बघू शकता त्यांनी इतक्या त्यांना भेळ वगैरे पॅक केलेली आहे आणि त्याच्याबरोबर जे येतं कांदा वगैरे ते कसे पॅक करताय, लेमन पण आहे आणि त्याच्यात थोडंसं ते मिरच्या वगैरे टाकून एकदम झणझणीत बनवून देता. प्लस त्यांच्याकडे तुम्ही बघू शकता वर गुढी शेव वगैरे पण ठेवलेली आहे. तर त्यांनी आता पॅक केलेलं आहे. तर तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा subscribe करा.